कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. संत सावतामाळी यांच्या अभंगातल्या ह्या ओळी आपल्याला अध्यात्म आणि शेतीमध्ये किती जवळीक आहे हेच सांगू पाहत आहेत. आणि हो, हे सिद्ध झाले जेव्हा एका महिन्यातच आपल्या बागेत फूड फॉरेस्टमध्ये ही हिरवीगार भाजी या निसर्गाने आम्हाला अर्पित केली. नमस्कार, फॉरेस्ट भाऊच्या सुंदर अशा विश्वात तुमचे स्वागत आहे. आम्ही ह्यावेळेस पहिल्यांदाच गादी वाफ्याचे म्हणजेच raised bed करायचा विचार केला आणि विविध प्रकारच्या भाज्यांची इथे लागवड केली. हा वैशिष्ट्यपूर्ण gaadi vaafa आम्ही कसा बनवला हे आपण ह्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू. कोकणात अगदी सहज मिळणाऱ्या पडीक चिऱ्यांचा इथे वापर केला आहे. जसे जंगलातील मातीमध्ये कुजलेली लाकडे, पालापाचोळा, प्राणी व पक्ष्यांचे अवशेष आणि विष्ठा त्यांच्यावर जगणारे आपल्या मातीतील सूक्ष्मजीवाणू ह्या मातीची सुपीकता वाढवतात आणि ह्या हिरव्या सृष्टीला अन्न पुरवठा करतात. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकले. सूक्ष्मजीवाणू म्हणजेच मायक्रो बॅक्टेरियाज यांची संख्या जर आपल्या मातीत वाढली तर आपल्याला कुठल्याही प्रकारचे रसायन किंवा फवारणी, खत म्हणून वापरावयाची गरज पडणार नाही. मानवी हस्तक्षेपाशिवाय आपली रोपे, पिके जोमाने वाढतील. अगदी असेच काही आपल्या फूड फॉरेस्टमध्ये घडले आहे. अवघ्या दहा बाय दहा जागेमध्ये आपण चिऱ्यांच्या साहाय्याने gaadi vaafa कसा केला हे पाहू. प्रथम चिऱ्यांची दाखवल्याप्रमाणे मांडणी केली. आपण दुसरे कुठलेही दगड किंवा लाकडी फळ्यांचा वापर करू शकतो. सगळ्यात खालून पहिला थर हा सुक्या लाकडांचा आणि वाळलेल्या गवताचा आहे, जे उद्या हळुवारपणे कुजून आपल्या जीवाणूंची संख्या वाढवण्यास मदत करतील. सुकलेल्या साऱ्याला चांगल्या प्रकारे भिजवून घेतले आणि याच्यावर मातीचा थर टाकण्याची तयारी सुरू केली. वाफ्यावर ओतलेली माती ही सर्व बाजूने पसरून घेतली आणि नंतर ह्यावर हिरवा चारा किंवा पाने टाकली. ह्या पानांवर आपण कुजलेल्या लेंडींचा एक थर बनवला. कुजलेली लेंडी ही गावातील मेंढपाळांकडून सहजासहजी आपणास मिळू शकते. ह्याला पर्याय म्हणून आपण शेणखत किंवा कुठलेही कंपोस्ट वापरू शकतो. ही लेंडी संपूर्ण गादी वाफ्यावर पसरून झाल्यावर आपण ह्यावर कुजलेल्या शेणापासून बनलेले कंपोस्ट पसरवले.
आणि सगळ्यात शेवटी आपण बनवलेल्या गादीवाफ्यात ओलसरपणा राखून ठेवण्यासाठी शक्य होईल तेवढा सुका चारा किंवा पानं वापरली, जे आपल्या जमिनीचे आच्छादन म्हणून काम करतील. अशा प्रकारे हा आपला gaadi vaafa तयार झाला. दिवसभराच्या परिश्रमातून तयार झालेल्या ह्या वाफ्याला आम्ही भिजवून घेतले, जेणेकरून मातीमध्ये व्यवस्थित एक दमटपणा निर्माण होईल आणि रोपांची लागवड करताना त्यांच्या मुळांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. या वाफ्यामध्ये आपण अनेक प्रकारच्या भाज्या, ज्यामध्ये पालक, मुळा, बीटरूट, गाजर, फुलकोबी, कोबी, मिरची, ब्रोकोली, वांगी, बडीसोफ, दुधी भोपळा आणि कलिंगड ह्या रोपांची मिश्र पद्धतीने लागवड केली. चारी बाजूला झेंडूची रोपे कीड आणि माशांपासून संरक्षण करण्याकरता लावली आणि हळूहळू या रोपांनी आकार घ्यायला सुरुवात केली. अवघ्या पंधरा दिवसात कुठल्याही प्रकारची फवारणी न करता झालेली रोपांची वाढ तुम्ही पाहू शकता. इथे दुधी भोपळ्याची वेल पुढे सरकू पाहत आहे. टोमॅटो आणि मिरचीची खूप छान वाढ झाली आहे आणि त्यांना फुले येण्यास सुरुवात झालेली आपण बघू शकतो. बडीसोफ तीन इंचाच्या रोपावरून जवळजवळ दीड फूट उंच झालेली आपल्याला पाहायला मिळते. कोबी आणि फुलकोबीच्या पानांनी सुंदर असा आकार घेतला आहे. त्यांच्याकडे पाहिले तर कुठली तरी शोभिवंत झाडे असल्याचा भास जणू ती आपल्यास करून देतात. मक्याचे रोप तर सर्वांशी स्पर्धा करत उंच उंच वाढत असल्याचे आपणास दिसते. गाजर, पालक यांच्या पानांनी मोहक अशा हिरवागार रंग पकडला आहे. बीटरूट आणि मुळा तर काढणीसाठी तयार होताना आपण पाहू शकतो. मुळ्याची घनदाट पानं ही खूपच सुंदर अशी झुडपांचा आभास आपल्यास करून देते. कीटकांपासून संरक्षण करण्यासाठी लावलेल्या झेंडूला सुंदर अशा कळ्या आलेल्या आपण पाहू शकतो. नंतर येणाऱ्या पंधरा दिवसात म्हणजेच एका महिन्यात गादी वाफ्यातील रोपांनी आम्हाला सुखद असा आश्चर्याचा धक्काच दिला. तुम्ही बघू शकता, मुळा आणि पालक आमच्या जेवणाच्या ताटावर येण्यासाठी सज्ज झाले आहेत. कोबी आणि फुलकोबीची वाढ ही तर खरंच लक्ष वेधून घेते. एका सरळ रेषेत वाढलेली आणि कुठल्याही किडीचा प्रादुर्भाव न झालेली भाजी आपण इथे पाहू शकतो. टोमॅटोने खूप छान असा आकार आपल्या रोपांवर घेतला आहे. त्यांची संख्या आपला आनंद द्विगुणित करते. कलिंगडाच्या वेलीला आलेले छोटे टपोरे कलिंगड किती सुंदर दिसत आहेत नाही?
आम्ही पालक आणि मुळ्याची आज पहिल्यांदाच आपल्या गादी वाफ्यांमधून काढणी केली. ताजा लुसलुशीत मुळा कधी जेवणाच्या ताटात येतो असेच काहीसे ह्यावेळेस झाले. म्हणूनच आईने लगेच पालक आणि मुळ्याची भाजी आजच्या जेवणात बनवली. आईने बनवलेली ताजी भाजी किती चविष्ट होती हे शब्दात व्यक्त करणे शक्यच होणार नाही. आपण जंगलाचे अनुकरण करून केलेल्या गादी वाफ्यांचा विषमुक्त शेतीचा प्रयोग यशस्वी झाल्याचे प्रमाणपत्रच जणू ह्या भाजीने आम्हास दिले. गादी वाफ्याचा ह्यापुढील अपडेट येत्या काही दिवसात तुम्हास आम्ही देतच राहू. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर पुन्हा भेटू फॉरेस्ट भाऊचा पुढील प्रवास अनुभवण्यासाठी. तोपर्यंत निसर्गावर प्रेम करू आणि त्याच्या प्रेमाचा भाग बनू.